माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडरसोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही जात आहोत ते म्हणजे vengurla बंदरावर मासे पकडायला, पकडायला नाही, घ्यायला. तर बघूया आधी होळीची आज धुलीवंदन असल्यामुळे आपल्याला मासे मिळतात की नाही, परंतु vengurla बंदरावर जात आहे आणि मिलनताई आलेली आहे आणि ए साहिल साहिल आहे आणि दादा आहे आणि अक्षू कोकणचा मनीष. बघूया, कोकणचा मनीष व्हिडिओ बनवत नाही. चला तर मीच बनवतो. चला तर आता आम्ही निघालो, मासे घेऊन येतो बंदरावरची माशांची मजा. संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला, आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. गरम झालेला. Bye bye. तर माझ्यासोबत हा कोकणचा मनीष म्हणजे आमचो भाचो अक्षू आणि मी आता पुढे येलो आणि पहिले बंदरात मासे आहेत काय नाही ते बघतो आणि त्याच्यानंतर फिरान घेतो. माका वाटतं कदाचित मासे असतले, पण इकडे होडी दाखवते तुमका, थांबा एक. तर vengurla बंदरावरचो व्हिडिओ तुम्ही बघतात आता. भरपूर अशी गर्दी दिसता. कोणाकडे घेतले मासे ते दाखवते तुका इकडे. हा किती कसले मासे इथे? वाघी कशी? ती कशी सुंगटा मोठी?
600.
ही पण तशीच मा. बंदरावर मासे आहेत, तर आम्ही आता मी मिलनताई आणि सगळेजण आलेलो आहोत आणि इथे बंदरावर काम चालू आहे, त्यामुळे इथे तुम्ही बघू शकता थोडीशी काम चालू असल्यामुळे इथला जरा लुक आपल्याला चेंज वाटतो, पण थोड्या दिवसांनी आपल्याला इथे चांगला लुक बघायला मिळणार आहे. मनीषचा आवडता छंद म्हणजे गरवण्याचा, तो बघतोय कसे मासे गरवतात ते. साहिल विचार करतो कसले मासे घ्यायचे. हे ट्रॉलर्स बघू शकता. तर आता आम्ही इथे vengurla बंदरावर आलेलो आहे आणि सुंदर असा व्ह्यू तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आणि मस्तपैकी आम्ही सनसेटचा जो नजारा होता तो इथे आम्ही पाहिला, खूप सुंदर वाटलं. खूप दिवसानंतर आपण एक विरंगुळा म्हणून या बीचवर येतो आणि खूप चांगलं वाटतं, मला समाधान वाटतं. गरमीने हैराण झालेल्या प्रत्येकाला या ठिकाणी यायलाच हवं असं मला वाटतं. आणि खूप सुंदर असं वातावरण या ठिकाणी आहे. आणि आता थोड्याच वेळाने आम्ही खाली मासे बघितलेले आहेत, त्यामुळे मासे घेऊन जाणार, मस्तपैकी जेवणार आहोत. तर आता थोडा तुम्हाला एक वेगळा लुक दाखवतो, जो बंदराचा लुक चेंज झालेला आहे. मागील काही व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल तर पूर्णपणे चेंज झालेला आहे, पूर्ण असा लुक चेंज झाला आहे. बंदरावरील जे पर्यटन महामंडळाचं जे रेस्ट हाऊस आहे ते पण सुंदर असं केलेलं आहे. खाली डेव्हलपमेंट चालू आहे, कायाकिंग चालू आहे, असं बरंचसं डेव्हलपमेंट vengurla बंदरावर झालेलं आहे, ते पण तुम्हाला मी दाखवतो. काकी सुंगटा कशी मोठी?
ही 400, ही 500, ती 600, ती 250.
आज व्हिडिओचं एंडिंग करूक ना होत आहे, कारण डायरेक्ट जा काय आम्ही आणलेला ता इकडे शिजता, इकडे बघू शकताय.
नाही गावा.
तर आता आम्ही डायरेक्ट जोक बसतलो आणि आज आम्ही प्रॉन्स बिर्याणी, बिर्याणी अशी नाही म्हणू शकत, पण प्रॉन्स आणलेले आहेत आपले सुंगटा. तर सुंगटा मस्तपैकी जेवणार आहोत. तर आजचो ह्यो व्हिडिओ कसो वाटलो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.